Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण स्वामींच्या अकरा माळी जपाचे थोडक्यात महत्त्व जाणून घेणार आहोत. तुमच्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ खास करून अशा स्वामी भक्तांसाठी आहे ज्यांना अकरा माळी जपाचे महत्त्व माहीत नाही. चला तर मग सुरू करूया. साधू संतांनी सुद्धा म्हटले आहे की नामसंकीर्तन साधन पै जळतील पापे जन्मांतरीची. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ नाममंत्राचा जप केल्याने आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी सहज प्राप्त होतील. तसेच नामस्मरण केल्याने आपल्या हातून जी काही पापे मागच्या जन्मी घडली असतील त्याच्या दोषातून आपली मुक्तता होते. तसेच कर्मबंधनातून आपली सुटका होते. तसेच नामस्मरण हीच सर्वात मोठी परमेश्वराची सेवा आहे. पहिली माळ गुरुसाठी, दुसरी आणि तिसरी माळ मातापित्यासाठी, चौथी माळ मित्रांसाठी, पाचवी काम, सहावी क्रोध, सातवी मोहमायेतून सुटका होण्यासाठी, आठवी लोभ, नववी मत्सर, दहावी माळ अहंकार आणि अकरावी ही आपल्या स्वतःसाठी असते. धन्यवाद.